राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या ऑडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स, आता बातमीपत्र विस्ताराने. सत्तरच्या दशकात देशात आणीबाणी लागली असताना तत्कालीन राजकीय नेत्यांमध्ये प्रचंड कटुता आली हो प्रचंड कटुता आली होती. मात्र आज सत्ताधारी व विरोधकांमधील कटुतेने टोक गाठला आहे. आणीबाणीपेक्षाही भयंकर स्थिती आहे, असं मत माजी केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. एका वृत्तवाहिनीतील प्रदीर्घ मुलाखतीत ते बोलत होते. मॅगीपासून मोदीपर्यंत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून ते राहुल गांधीपर्यंत सर्वच विषयावर त्यांनी या मुलाखतीत परखड भाष्य केलं. काँग्रेसच्या पंचवीस खासदारांना तडकाफडकी निलंबित करणाऱ्या लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यावर पवार यांनी पक्षपाताचा ठपका ठेवला आहे. पावसाळी अधिवेशन पूर्णतः वाया गेल्याबद्दल पवार यांनी सत्ताधाऱ्यांना दोष दिला आहे. विधानसभा, लोकसभा व आता राज्यसभेत अशा सभागृहांमध्ये सलग सत्तेचाळीस वर्ष काम करणाऱ्या पवार यांच्या मुलाखतीचा हा सारांश. संसदीय अधिवेशन सुरळीत पार पाडण्याची जबाबदारी सर्वात जास्त सत्ताधाऱ्यांची असते, त्यातही सत्ताधारी पक्षाच्या प्रमुखाची म्हणजेच पंतप्रधानांची असते. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दृष्टीने एकदाही पुढाकार घेतलेला नाही. मतभेद, वाद असू शकतात, पण लोकशाहीत संवाद होत राहणं गरजेचं आहे. मोदींनी पुढाकार घेऊन मध्यस्थी केली तर पुढील अधिवेशन सुरळीत होईल, असंही ते म्हणाले. काँग्रेसच्या पंचवीस खासदारांच्या निलंबनाच्या निर्णयावरून पवार यांनी अध्यक्षा सुमित्रा महाजन यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, गेली सत्तेचाळीस वर्ष मी विधानसभा व लोकसभेत काम केले आहे. इतका इतक्या वर्षात मी कधीही अध्यक्षासमोरच्या वेलमध्ये उतरलेलो नाही, पण सध्या जे सुरू आहे तसं कधीच झालं नव्हतं. लोकसभा अध्यक्षांनी ज्या पद्धतीनं विरोधकांना वागणूक दिली ती पाहता मी लोकसभेत असतो तर कदाचित मीही वेलमध्ये उतरलो असतो. मुंबईत पावसाने दडी मारल्यामुळे साथीच्या आजारांची उसळी घेतली आहे. स्वाईन फ्लूच्या जोडीला संसर्गजन्य तापाच्या पेशंटची साथ मोठ्या प्रमाणावर पसरल्याने मुंबईकरांनी काळजी घेण्याचे आवाहन पालिकेच्या आरोग्य खात्याने केले आहे. दरम्यान मागील दोन दिवसात मुंबईत स्वाईन फ्लूचे साठ नवीन पेशंट आढळून आले, तर एका पेशंटचा मृत्यू झाला. वडाळ्यातील स्वाईन फ्लू झालेल्या चौसष्ट वर्षीय पेशंटवर दादरमधील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, पण आजार बळावल्याने त्यांना मुलुंडच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले, पण त्यांचे निधन झाले. स्वाईनच्या साथीत आतापर्यंत सदतीस जणांचा मृत्यू झाला आहे. मुंबईतील सध्याच्या हवामानामुळे संसर्गजन्य तापाच्या साथीच्या पेशंटमध्ये वाढ झाली आहे. पालिकेच्या विविध हॉस्पिटलमध्ये सहा दिवसात संसर्गजन्य तापाच्या दोन हजाराहून अधिक पेशंटची नोंद झाली. यामध्ये खासगी हॉस्पिटल व दवाखान्यांमधील पेशंटच्या आकडेवारीचा समावेश नाही. त्यामुळे तापाच्या पेशंटची प्रत्यक्षात आकडेवारी अधिक असल्याचे आरोग्य खात्यातील अधिकारी सांगतात. मुंबईच्या काही भागात लेप्टोस्पायरोसिसचे पेशंट आढळत आहेत. या साथीत आतापर्यंत अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. बिलोलीच्या ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या अथक प्रयत्नांमुळे बिलोलीच्या ग्रामीण रुग्णालयाचे रुपडे पाल बिलोलीच्या ग्रामीण रुग्णालयाचे रुपडे पालटले असून बिलोलीच्या बिलोलीच्या ग्रामीण रुग्णालयाने प्रसूती पक्षात प्रसूती पश्चात तांबी बसवणे हा उपक्रम यशस्वीपणे राबवून संपूर्ण नांदेड जिल्ह्यातून सर्वप्रथम आल्याबद्दल नांदेडचे जिल्हाधिकारी सुरेश काकानी यांनी स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्ट रोजी प्रशस्तीपत्र देऊन डॉक्टर नागेश लखमावार यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विजय कंदेवाड, जि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, जिल्हा पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर नागेश लखमावार यांनी बिलोली ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारताच ग्रामीण रुग्णालयाला चांगले दिवस आले असून रुग्णालयात जननी शिशु सुरक्षा योजना, माता बाल संगोपन उपक्रमाद्वारे गरोदर महिलांची नियमित तपासणी व लसीकरण, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, चोवीस तास प्रसूती सुविधा इत्यादी सुविधांसह रुग्णांची आपुलकीने विचारपूस, तपासणी, रुग्णालय परिसरात झाडांचे मोठ्या प्रमाणात रोपण करून रुग्णालय परिसर नयनरम्य करण्यात आल्यामुळे कर्मचाऱ्यांसह रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. डॉक्टर लखमावार यांच्यासह doctor Pradeep Thakkarwad, doctor Sanjay Kadam, doctor Zaheem Siddiqui, doctor Vibhute, Vinod Bodgire, Kalpana Thakur, Shakuntala Kalyani, Shobha Ingale, Jayashree Panchal यांच्यासह रुग्णालयाच्या सर्व डॉक्टर व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale, Heart shape chocolate, lip shape chocolate, happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. धर्माबाद तालुक्यातील जरीकोट येथील कन्या शाळा व केंद्रीय शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने नागपंचमी सणानिमित्त सर्पदंश जनजागृती पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. या शाळेतील ऋतुजा अनमोड, सरोजा उप्पोड, लोकेश भोजराज विद्यार्थ्यांनी त्यांचे शिक्षक व सर्पमित्र क्रांती बुद्धेवार व सचिन वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली गावात तीन ठिकाणी पथनाट्य सादर केले. सर्पदंश झाल्यानंतर घ्यावयाची काळजी आणि समाजात असलेल्या गैरसमजुती याविषयी सादर करण्यात आलेल्या पथनाट्यास भरपूर प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मारुती कागेरू, कन्या प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वत्सला देबडवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर भोजराज, शिक्षक नागनाथ परसुरे, औसाजी ढेपाळे, पंढरी सगर यांच्यासह अनेक विद्यार्थी आणि गावकरी उपस्थित होते. धर्माबाद येथील महावितरण वीज कार्यालयातील अजब कारभाराचे अनेक किस्से, भ्रष्टाचाराच्या कहाण्या ऐकून ग्राहक त्रस्त झाले असून दलालाकडून लाच स्वीकारताना, स्वतः लाच घेताना अभियंता रंगेहात पकडल्याने निलंबित झाले तरी येथील अधिकाऱ्याचे डोके जाग्यावर आले नसल्याचे दिसून येत आहे. एका वीज ग्राहकाने बंद मीटर बदलण्याची लेखी विनंती करूनही आठ वर्ष लागले. बंद मीटर काढून नेले, पण सहा महिन्यांपासून नवीन मीटर बसविले नसल्यामुळे अंधारात दिवस काढावे लागत असल्याने चौकशीची मागणी केली आहे. याबाबत थोडक्यात वृत्त असे की तालुक्यातील सिरजकोट येथील रफिउद्दीन फखरुद्दीन यांनी मार्च दोन हजार सात मध्ये वीज मीटर घेतले, ते बंदच होते म्हणून मे दोन हजार सात मध्ये मीटर बदलून देण्याचे लेखी अर्ज केले. भ्रष्टाचारी कर्मचारी व अधिकाऱ्याने अंदाजे बिल देत तब्बल आठ वर्ष लावले, त्याचे कारणही अजबच आहे. रफिउद्दीन फखरुद्दीन यांनी विनंती व अर्ज लेखी देऊनही बंद मीटर काढले नाही, पण बंद मीटरचे अंदाजे बिल वसूल करीत राहिले. एप्रिल दोन हजार चौदा मध्ये तीनशे वीस रुपयाचे बिल आले, पण भ्रष्ट अधिकाऱ्याने मे महिन्याचे बिल एका महिन्या मे महिन्याचे बिल सतरा हजार रुपये दिले. घरगुती बिल अचानक आल्याने रफिउद्दीन यांची बीपी वाढली. बिल कमी करण्याची विनंती केली, पण बिल कमी करण्यासाठी दलाली, लाच घेण्याची सवय असल्यामुळे त्यांचे बिल कमी तर केलेच नाही, पण बंद मीटर ही मार्च दोन हजार पंधरा मध्ये काढून नेले. निर्डावलेल्या बेश्रम अधिकाऱ्यांनी सहा महिन्यांपासून नवीन मीटर बसविले सुद्धा नाही. तत्पर सेवा देणारे महामंडळ बिल न भरल्यास तत्पर मीटर बंद करणारे महावितरण झोपले आहे झोपले आहेत की झोपेचे सोंग करत आहेत याची चौकशी करून नवीन मीटर बसवून द्यावे, नाहीतर कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल येथील शिवाजी चौकात सर्वपक्षीय शिवप्रेमी जनतेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बुधवारी सायंकाळी राजभवनात पुरंदरे यांना पुरस्कार प्रदान होताच शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करीत मिठाई वाटप केली. याप्रसंगी विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सरहद संस्थेचा दोन हजार पंधराचा भूपेन हजारिका पुरस्कार वरिष्ठ पत्रकार समुद्र गुप्त कश्यप यांना जाहीर, बावीस ऑगस्ट रोजी पुरस्कार प्रदान करणार. वाराणसी येथील गंगा नदीला पूर येण्याची शक्यता, नदी किनाऱ्यावरील लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचे आदेश. पंतप्रधान मोदींनी बिहारला पॅकेज जाहीर केल्यानंतर लालू यादव यांना धक्का बसला आहे. राजीव प्रताप रुडी, भाजप. जितेंद्र आव्हाड यांच्या संघर्ष प्रतिष्ठानाचा दहीहंडी उत्सव रद्द. सध्याचे राज्य सरकार जातीयवादी पक्षाचे, नारायण राणे. आजचा सुविचार: गोड आवाजात किमया असते, ज्याच्या आवाजात गोडवा त्याला समस्या सोडविण्याचा त्रासच नाही. संतोष जोशी, नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे हवामान अंदाज: आज सव्वीस डिग्री सेल्सिअस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस डिग्री सेल्सिअस ते तीस डिग्री सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.